तर धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे मागोमाग महायुतीचा आणखी एक मंत्री अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. याचं कारण मुख्यमंत्री फडणवीसांचे अत्यंत जवळचे आणि लाडके मंत्री Jayakumar Gore यांनी स्वारगेट सारखे प्रकरण केल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातील एका स्त्रीचा मंत्री गोरे यांनी छळ केला आणि विनयभंग केलाय अशी माहिती समोर आल्याचा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय. गोरे हे एक विकृत मंत्री असल्याची घणाघाती टीका राऊतांनी केली आहे. ती महिला येत्या काही दिवसात विधान भवनासमोर उपोषणाला बसणार आहे असा दावाही राऊतांनी केलाय. दरम्यान या आरोपांमुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. Jayakumar Gore विकृत मंत्री आहेत, अमित शहांकडे मी तक्रार करणार आहे, पीडित महिला काही दिवसातच विधान भवनासमोर आंदोलन करेल असंही संजय राऊतांनी म्हटलेलं आहे आणि गंभीर स्वरूपाचे आरोप केले. त्यामुळे धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे नंतर महायुतीचा आणखीन एक मंत्री अडचणीत येतो का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे फडणवीसांनी सगळ्याच मंत्र्यांची पुन्हा एकदा झाडाझडती घ्यावी असं राऊत म्हणताय.
आज एक नवीन प्रकरण सातारचे Jayakumar Gore सातारचे Jayakumar Gore यांच्या बाबत एक अत्यंत गंभीर म्हणजे स्वारगेट प- पद्धतीचं प्रकरण आहे ते. स्वारगेट स्वारगेटला जो प्रकार घडला तोच प्रकार देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते भाजपचे त्यांचे अत्यंत लाडके मंत्री Jayakumar Gore यांच्या बाबतीत घडलेला समोर येतो आहे समोर येतो. इतिहास काळातले छत्रपती शिवकाळातले सेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातला एका स्त्रीचा, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली आहे. आणि ती महिला, ती अबला पुढल्या काही दिवसामध्ये विधान भवनासमोर उपोषणाला बसते.
हे बघा, राज्यपालाच्या अभिभाषणावर आज चर्चा आहे. ज्या मंत्री आता आमचे पाच मंत्री, काय एक एक गोष्ट सांगावा, काय चाललंय सरकारमध्ये. उभा धिंगाणा म्हणतो ना, ते धिंगाणा चाललाय, धिंगाणा. एक मंत्री पहिलवान मंत्री, रोज व्यायाम करणारा, विवस्त्र फोटो एका स्त्रीला पाठवतो, पश्चिम महाराष्ट्रातला, दहा दिवस जेलची हवा खाऊन येतो. त्याच्या पलीकडे जाऊन दहा हजार रुपयाचा माफी मागून न्यायालयात दंड भरतो आणि मंत्री झाल्यानंतर त्या महिलेच्या मागे लागतो ब्लॅकमेल करायला.